जय जिजाऊ. आज अ, मराठा क्रांती मोर्चामार्फत माननीय Manoj Jarange Patil संघर्ष योद्धा जो मराठ्यासाठी अंतरवालीतून अ, चालत निघालेले आहेत, त्यांना पाठबळ देण्यासाठी म्हणून आज आम्ही मोटरसायकल रॅली काढलेली आहे. तर त्याबरोबरच उद्या सकाळी अ, सांगलीतील सांगली जिल्ह्यातील सायकलनं लोक जाणार आहेत सकाळी पाच वाजता. तर ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे. आणि चोवीस तारखेला सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ जमून अ, पुण्याकडं जरांगे पाटलांच्या रॅलीमध्ये आपण सहभागी व्हायचं आहे. ज्या जास्तीत जास्त संख्येनं मराठा समाजातील युवकांनी यायचं आहे, कारण अ, मराठवाड्यातील त्या एकशे तेवीस गावातले लहान मुलांसकट बायका, म्हातारी सगळे लोक आज मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मुंबईला चालत निघालेले आहेत. कमीत कमी आपण एक चार पाच दिवस तरी सांगलीकरांनी, सांगली जिल्ह्यातील अ, मराठा समाजातील युवकाने द्यावा अशी आम्ही जाहीर विनंती करत आहे. आणि मराठ्यांना पुढच्या भावी पिढ्यासाठी, आपल्या मुलांच्यासाठी आपण आज उद्या चोवीस तारखेपासून रस्त्यावर यायचं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.